नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. दुसरा श्रावण सोमवार चार ऑगस्टला घरच्या घरी शिवपूजा करण्याचा शास्त्रोक्त विधी पहा. श्रावणातील प्रत्येक सोमवारी सर्वत्र भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं. महादेवाच्या मंदिरात मोठी गर्दी जमते. श्रावणातील सोमवार भगवान शंकराला अत्यंत प्रिय मानला जातो. या दिवशी शंकराची मनोभावे पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. श्रावण सोमवारी शिवपूजा करण्याचा शास्त्रोक्त विधी जाणून घेऊ. पूजेसाठी लागणारे साहित्य: शिवलिंग किंवा शंकराचा फोटो, घरात धातूचे शिवलिंग असल्यास ते उत्तम. पाट किंवा चौरंग, स्वच्छ वस्त्र, आसन आणि पाटावर अंथरण्यासाठी. अभिषेकासाठी शुद्ध जल, दूध, दही, तूप, मध, साखर, पंचामृत. पूजा साहित्य म्हणून बेलपत्र, शमीपत्र, धतुरा, पांढरी फुले, दुर्वा, भस्मचंदन, अष्टगंध, अक्षता. अक्षता म्हणजे अखंड तांदूळ. नैवेद्य म्हणून फळे, मिठाई किंवा सात्विक पदार्थाचा नैवेद्य. उदबत्ती, निरांजन, कापूर, दिवा, कापूस. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामुठ वाहण्यासाठी धान्य, तांदूळ, तीळ, मूग, जव. शिवपूजा विधी. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजेच्या आसनावर बसून आज श्रावण सोमवार व्रत करत आहे आणि भगवान शंकराची मनोभावे पूजा करत आहे. या व्रतामुळे माझ्या कुटुंबाला सुख समृद्धी मिळो आणि माझ्या सर्व मनोकामना पूर्ण होत असा संकल्प करावा. प्रत्येक शुभ कार्याप्रमाणे प्रथम गणपतीची पूजा करावी. गणपतीला हळद कुंकू, अक्षता आणि दुर्वा अर्पण करून नमस्कार करावा. शिवाभिषेक. शिवलिंगाला पाण्याने स्वच्छ धुवून त्यावर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करत राहावे. अभिषेक झाल्यावर शिवलिंग पुन्हा शुद्ध पाण्याने स्वच्छ करावे. शिवलिंगाला स्वच्छ पुसून त्यावर चंदन, अष्टगंध आणि भस्म लावावे. शिवलिंगावर बेलपत्र, शमीपत्र, धतुरा आणि पांढरी फुले अर्पण करावीत. बेलपत्र वाहताना त्याचं देठ आपल्याकडे असावा. महादेवाला आवडणाऱ्या वस्तू जसे की रुद्राक्ष किंवा नाग या मूर्तीही अर्पण करू शकता.
शिवामुठ अर्पण हा श्रावणी सोमवारचा एक विशेष विधी आहे. प्रत्येक सोमवारी खालीलप्रमाणे शिवामुठ व्हावी. पहिल्या सोमवारी आपण एक मूठभर तांदूळ वाहिले होते. दुसऱ्या सोमवारी एक मूठभर तीळ, तिसऱ्या सोमवारी एक मूठभर मूग आणि चौथ्या सोमवारी एक मूठभर जव किंवा जवसाचे दाणे. नैवेद्य आणि आरती. नैवेद्य दाखवून उदबत्ती, निरांजन आणि कापूर लावून महादेवाची आरती करावी. जय शिव ओंकारा किंवा लवथवती विक्राळा या आरत्या म्हणाव्यात. जप आणि प्रार्थना. पूजा झाल्यावर काही वेळ शांत बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. आपल्या मनातील इच्छा आणि अडचणी महादेवाला सांगाव्यात. उपवास केला असेल तर पूजा झाल्यानंतर तो उपवास सोडू शकता किंवा संध्याकाळी प्रदोष काळात पूजा करून उपवास सोडावा. या पद्धतीनं पूजा केल्यास भगवान शिव नक्कीच तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कृपा करतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank.